मध्य रेल्वेकडून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनारक्षित विशेष गाड्या नागपूर मुंबई, मुंबई नागपूर व अमरावती मुंबई महामार्गावर व्यवस्था. मलकापूर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त होणारी वाढती प्रवासी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने नागपूर मुंबई, मुंबई नागपूर आणि अमरावती मुंबई या मार्गावर विविध अनारक्षित विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2025 या कालावधीत या विशेष गाड्यांचा अतिरिक्त लाभ प्रवाशांना मिळणार आहे. गाडी क्रमांक 01260 दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी नागपूरवरून 10 वाजून 55 मिनिटांनी मुंबई CSMT आगमन. गाडी क्रमांक 01262 4 डिसेंबर 2025 रोजी नागपूरला 11 वाजून 55 मिनिटांनी सुटेल. दुसऱ्या दिवशी 3 वाजून 5 मिनिटांनी आगमन. गाडी क्रमांक 01264 5 डिसेंबर 2025 रोजी नागपूरवरून 8ला सुटेल. त्याच दिवशी 11 वाजून 45 मिनिटांनी आगमन. गाडी क्रमांक 01266 दिनांक 5 डिसेंबर 2025ला नागपूरवरून 6 वाजून 15 मिनिटांनी सुटेल. दुसऱ्या दिवशी 10 वाजून 55 मिनिटांनी आगमन. थांबे: अजनी, सेवाग्राम, वर्धा, पुलगाव, धामणगाव, बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, जलंब, मलकापूर, भुसावळ, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कसारा, कल्याण आणि दादर. मुंबई नागपूर एकेरी विशेष गाड्या. गाडी क्रमांक 01249 6 डिसेंबर 2025ला 8 वाजून 50 मिनिटांना सुटेल. दुसऱ्या दिवशी 11 वाजून 20 मिनिटांना नागपूरला आगमन. गाडी क्रमांक 01253 7 डिसेंबर 2025 दादरला 12 वाजून 40 मिनिटांनी सुटेल. त्याच दिवशी 4 वाजून 10 मिनिटांनी नागपूर. गाडी क्रमांक 01251 7 डिसेंबर 2025ला मुंबईवरून 10:30ला सुटेल. दुसऱ्या दिवशी 12 वाजून 55 मिनिटांनी नागपूर. गाडी क्रमांक 01255 दिनांक 7 डिसेंबर 2025ला सुटेल. दुसऱ्या दिवशी 3 वाजता नागपूरला आगमन. गाडी क्रमांक 01257 8 डिसेंबर 2025ला मुंबईवरून 12 वाजून 20 मिनिटांनी सुटेल. त्याच दिवशी 4 वाजून 10 मिनिटांनी नागपूर. थांबे: दादर, कल्याण, कसारा, इगतपुरी, नाशिक रोड, मनमाड, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ, मलकापूर, जलंब, अकोला, मूर्तिजापूर, बडनेरा, धामणगाव, पुलगाव, वर्धा, सेवाग्राम अजनी अमरावती मुंबई विशेष गाड्या. गाडी क्रमांक 01218, 5 डिसेंबर 2025 अमरावती 5 वाजून 45 मिनिटांनी सुटेल. दुसऱ्या दिवशी 5 वाजून 45 मिनिटांनी मुंबई CSMT. गाडी क्रमांक 01271, दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी मुंबई CSMT 12 वाजून 40 मिनिटांनी सुटेल. त्याच दिवशी 12 वाजून 50 मिनिटांनी अमरावती. थांबे: बडनेरा, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, नांदुरा, मलकापूर, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, मनमाड, नाशिक रोड, इगतपुरी, कल्याण, दादर, मुंबई CSMT. मध्य रेल्वेने प्रवाशांना विनंती केली आहे की अधिकृत वेळापत्रकासाठी www.inquiry.indianrail.gov.in ही वेबसाईट किंवा NTES app वापरावे. वाढत्या गर्दीचा विचार करून सर्वांनी योग्य तिकीट काढूनच प्रवास करण्याचे आवाहनही भुसावळ मंडळ प्रशासनाने केले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.